संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूसकर शैक्षणिक संकुलास प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी यांची भेट. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगलीचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी आधी व्याख्याता विजय गदगडे यांनी भेट दिली. यावेळी पंचायत समिती विषय तज्ज्ञ अरुण कोळी, धनंजय भोळे, सुवर्णा थोरात, वर्षाराणी पवार उपस्थित होते. सर्वांचे स्वागत मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी, प्रास्ताविक बाळासाहेब चोपडे यांनी केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. विद्यालयातील सर्व उपक्रमांची पाहणी केली. शिक्षक उपस्थिती, विद्यार्थी उपस्थिती, अध्ययन स्तर, VSK portal नोंदी, स्कॉलरशिप परीक्षा, जादा तासिका, सर्व रजिस्टर यांची तपासणी, सर्व प्रकल्पांची पाहणी केली. संस्थेच्या विद्यालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या सर्व उपक्रमांचं कौतुक केलं. शाळेचा गुणात्मक दर्जा पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत, प्राथमिक विद्यामंदिर मुख्याध्यापिका अलका बागल, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. आभार बळीराम पोद्दार यांनी मानले.